नमस्कार मित्रांनो, राज्य शासनाकडून लाडकी बहीण योजना राबवली गेली आहे. यात जवळजवळ अडीच कोटी महिलांचा समावेश आहे. पण आता या योजनेपासून महिलांना वंचित करण्यासाठी गरज सरो वैद्य मरो योजना राबवली की काय असे महिलांच्या मनात शंका आहे. महिन्याला दीड हजार रुपये महिलांना मिळत होते, ते वाढवून एकवीसशे रुपये करणार आहेत. पण शासनाकडून अर्जाची छाननी होत आहे. निवडणूक डोळ्यासमोर ठेवून राबवली गेलेली ही योजना होती की काय असे मनात शंका येते. राज्याचे कृषीमंत्री सुद्धा आता म्हणू लागले आहेत की आम्हाला त्यावेळी लाडकी बहिणीची गरज होती म्हणून. पण आता या महिलांची गरज शासनाला खरंच राहिलेली नाही की काय? त्यामुळे शासन आता अर्जाची छाननी करून अटीत बसणाऱ्या महिलांनाच पैसे देणार आहेत. ज्या महिलाचे कुटुंबीय इन्कम टॅक्स भरतात किंवा ज्यांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखाच्या वर आहे अशा महिला या योजनेतून वगळण्यात येणार आहेत. त्याबरोबरच ज्या महिलाच्या घरी चारचाकी वाहन आहे त्यांनासुद्धा या योजनेतून वगळण्यात येणार आहे. मग ते चारचाकी वाहन छोटा हत्ती असो वा नॅनो कार. तसेच ज्या महिलांना नमो शेतकरी योजनाचा लाभ घेत आहेत त्यांनासुद्धा आता दोन्ही योजनापैकी एक निवडावी असे कृषी मंत्री म्हणतात. पण या विधानाला शासन निर्णय नाही. ज्यांच्या कुटुंबात शासकीय नोकरी आहे त्यांनासुद्धा ही योजना मिळणार नाही. इन्कम टॅक्स आणि शासकीय नोकरी यांना नाही मिळाले तरी चालेल, पण ज्यांनी उदरनिर्वाहासाठी चारचाकी वाहन घेतले आहे अशांना तरी ही योजना मिळायला पाहिजे होती. शासनाची गरज आता संपली आहे, त्यामुळे गरज सर्व वैद्य मरो या म्हणीनुसार आता महिलांना योजनेतून लांब ठेवण्यासाठी अर्जाची छाननी सुरू झाली आहे. अर्ज छाननी झाल्यानंतर किती महिला शिल्लक राहतात ही आकडेवारी समोर आणतील का नाही आणि आणली तर ती खरी किती, यावर किती विश्वास ठेवावा हेच कळत नाही. आपली योजना चालू राहील का नाही या विवेचनेत लाखो महिला आहेत. राजकारण्यांना माहीत आहे जनता हे सगळं विसरून जाईल आणि नवीन सरकार आणतेवेळी पुन्हा नवीन योजना आणतील आणि पुन्हा बंद करतील. असो, पण या राजकारण्यांनी लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणून असे महिलाच्या मनाशी खेळायला नाही पाहिजे होते. बघू अजून नवीन काय होतंय ते. धन्यवाद.